बोरगाव, तालुका वाळवा येथील शिंदे मळ्यानजीक वसलेल्या नवीन कॉलनीचे संकल्पक पापाभाई बोरगावकर यांच्या विनंतीवरून या नूतन वसलेल्या कॉलनीचे गुलाबमामा कॉलनी असे नामकरण करण्यात आले. या नूतन नामकरण फलकाचे उद्घाटन वाळवा तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट लोकप्रतिनिधी आमदार जयंत पाटील यांच्या शुभ हस्ते आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते विष्णुपंत शिंदे तसेच विटा खानापूरचे माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांसह ज्येष्ठ पत्रकार संजय थोरात यांनी विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांच्या कलाकार्याचा याप्रसंगी आढावा घेतला. या नामकरण सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादीचे युवा नेते उदय शिंदे, पैलवान विकासराव पाटील, पैलवान विलासाबा शिंदे, शिवाजी महाराज वाटेगावकर, संजय पाटील, लालासाहेब वाटेगावकर, सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर तांदळे, एव्ही न्यूजचे विशाल लोंढे, अपडेट इंडिया चॅनेलचे इलाई मुलानी, रशीदभाई डाके कोल्हापूर, यासीन डाके कासेगाव, निवास लाखे, शोभा लाखे आणि अनेक मान्यवर तसेच बोरगाव येथील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी आमदार जयंतराव पाटील यांनी गुलाबमामांच्या कलास्मृतींना उजाळा दिला. विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांच्या नावाने राज्यस्तरीय पुरस्कार चालू व्हावा यासाठी महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. नामकरण सोहळ्याचे प्रास्ताविक संभाजीराव जाधव यांनी केले, तर पापाभाई बोरगावकर यांनी प्रमुख पाहुणे, मान्यवरांचे आणि ग्रामस्थांचे स्वागत केले. शेवटी राष्ट्रवादीचे प्रदीप पाटील यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.